मी आपल्याला एवढंच सांगेन, यांना कायमची अद्दल घडवली पाहिजे. आणि भगवा दहशतवाद, इथं वारकरी आलेत, या वारकऱ्यांचा अपमान केला. त्यांच्या सरकारमध्ये पालघरमध्ये दोन साधूची हत्याकांड झाली. वारकऱ्यांवर वारकऱ्यांचा अपमान करण्याचं काम केलं. वारकऱ्यांवर हल्ला करण्याची हिंमत तुम्ही करता, हे कसलं तुमचं सरकार? आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, हिंदुत्व सोडलं नाही. हिंदुत्व काय टी शर्ट काय बनियान आहे का, कधीही काढायचं आणि कधीही सोडायचं? हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व, गर्व से कौम हिंदू आहे म्हणण्याची हिंमत, ताकद कोणी दाखवली? बाळासाहेबांनी दाखवली आणि त्याचे आम्ही चेले आहोत. आणि आता मी हे सांगतो, यांचा मी मुद्दाम सन्मान केला. हे वारकरी, ही संत परंपरा आहे, हे कीर्तनकार, प्रवचनकार, पंढरपूरला लाखो वारकरी येतात. ही वारकरी महाराष्ट्राची ताकद आहे आणि म्हणून या वारकऱ्याच्या केसालाही धक्का लावण्याची हिंमत कोणी करू नये.